मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता युवराज म्हणतो की ह्या गजराज धोंडे पाटलाने पिंकीला मारायची सुपारी मला दिली आहे. आता पैसे मिळणार म्हणून मी सुद्धा तयार झालो. आता हे ऐकताच बापूसाहेबांना धक्का बसतो. तेव्हा ते म्हणतात, सुशीला देवी, हे पूर्णपणे खोटं आहे. आता स्वतःची बाजू सेफ करत बापूसाहेब म्हणू लागतात, सुशीला देवी, तुम्हाला एक सांगतो, जर मी आता या पिंकी धोंडे पाटीलला युवराजला मारायची सुपारी दिली असती तर हीच पिंकी या सायलंट अण्णाबरोबर इथे काय करते, तुम्हीच मला सांगा. आता हे तर आपल्या विरोधात रचलेलं कुभांड आहे, तुमच्या नजरेतून खाली पाडण्यासाठी हा केलेला प्लॅन आहे. त्यावेळी आता डॉल्बी हा सगळं काही लाईव्ह सर्वांना दाखवत असतो, कारण बापूसाहेबांचं कारस्थान काहीही झालं तरी आता या मुलांना उधळून लावायचं असतं. साहेब स्वतःच्या सुनेला आणि मुलाला मारण्यासाठी कोणकोणत्या थराला जात आहेत हे कारस्थान जगासमोर उघड करायचं असतं. युवराज आता अण्णाच्या भाषेतच म्हणतो, उगीच काहीही बोलू नका गजराज धोंडे पाटील, उगीच सरपंच बाईंनी मला माफीचा साक्षीदार होण्यासाठी एक संधी दिली. कोर्टामध्ये मी माफीचा साक्षीदार झालो तर आमची शिक्षा कमी होईल, म्हणूनच आम्ही हे बोलायला तयार झालो. सुशीलाला म्हणतो, ओ सुशीला देवी, पिंकी धोंडे पाटीलमुळे मी हे बोलायला लागलो, कारण माझी शिक्षा थोडी तरी कमी होईल म्हणून. आता गजराज धोंडे पाटील खरं काय ते सांगा, नाहीतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मी लगेच स्टेटमेंट देईल असं आता तो धमकावतो. त्यावेळी रागातच आता छबी म्हणते, अहो बापूसाहेब, आता बस झालं, इतकी वर्षे तुम्ही आईला आणि आम्हाला फसवत आलास, तुमचं हे कारस्थान तुम्ही बस करा. त्यानंतर आता युवराज म्हणतो, मला वाटलं होतं गजराज धोंडे पाटील तुम्ही माझ्यासमोर काहीही नसाल, परंतु तुम्ही तर माझ्यापेक्षा बदमाश निघालात आणि स्वतःच्या पोराला मारायला निघालात. ही पिंकी पण आता खूपच रागात म्हणते, बापूसाहेब तुम्ही काय काय केलं हे जगासमोर आता उघड करा, कबूल करा तुम्ही काय काय केलं ते. तेव्हा बापूसाहेब आता खूपच घाबरतात. एकीकडून पिंकी आणि एकीकडून युवराज अशी त्यांची पूर्णपणे कोंडी झालेली असते. ते पटकन खाली बसतात आणि रागातच म्हणतात, गप्प बसा, सांगतो मी सगळं, असं म्हणून आता ते सत्य सांगणार असतात. त्यावेळीच आता बापूसाहेबांना धनंजयचा कॉल येतो. तेव्हा लगेच कॉल रिसीव्ह करत ते विचारतात, काय झालं? मग आता धनंजय म्हणतो, बापूसाहेब खूप मोठा घात झालाय, आता तुम्ही तुमच्या घरातल्यांसमोर नाही तर अख्ख्या जगासमोर तुमच्या गुन्ह्याची कबुली देणार आहात. धनंजय म्हणतो, बापूसाहेब तुमचं लाईव्ह स्ट्रीमिंग चाललंय, त्यामुळे तुम्ही आता पिंकी आणि युवराजच्या जाळ्यात अडकू नका, नाहीतर बरबाद व्हाल. अहो बापूसाहेब, कुणाचा तरी फोन तुमचं सगळं बोलणं गावापर्यंत पोहोचवतंय, लाईव्ह तेथे चालू आहे, त्यामुळे तुम्ही पूर्णपणे अडकून जाल. मी आता आलो आहे बापूसाहेब, त्यामुळे तुम्ही फोन ठेवा, असं म्हणून धनंजय हा लगेच घराकडे यायला निघतो. त्यावेळी आता बापूसाहेब जागेवरून उठतात आणि सगळ्यांकडे पाहतच राहतात, नक्की कुणाकडे मोबाईल आहे हे त्यांना पाहायचं असतं. पिंकी आणि युवराज सतत म्हणत असतात, सांगा बापूसाहेब तुम्हाला काय सांगायचंय. मग आता डॉल्ब्याकडे पाहून बापूसाहेबांना खूपच राग येतो, कारण त्यानेच आता लाईव्ह सुरू केलेलं असतं. त्यावेळी बापूसाहेब आता लगेच डॉल्बीकडे येत त्याची कॉलरच पकडत म्हणतात, काय रे डॉल्ब्या, तू माझं सगळं सत्य जगासमोर सांगणार आहेस का?
अरे तुला लाज वाटते का, बापाविरोधात हे काही करतो? तेव्हा सुशीला विचारते, अहो बापूसाहेब हे काय चाललंय, मला तर काहीच कळत नाही. तेव्हा ते म्हणतात, समजेल, सर्व जगासमोर तुम्हाला समजेल. असं म्हणून ते आता पिंकीला म्हणतात, वा सरपंचीनबाई वा, अहो तुमच्या हुशारीला दाद हा तुमचा सासरा आमदार देणारच आहे. असं म्हणून आता युवराजला देखील बापूसाहेब म्हणतात, काय ॲक्टिंग केली तुम्ही युवराज, अहो तुम्ही आडगावात उगीच बसून राहिलात, तुम्ही तर तिकडे फिल्म इंडस्ट्रीमध्ये जायला हवं होतं. अहो तुम्ही तर काय ॲक्टिंग केली, मान मोडणारा अण्णा. तेव्हा आता पिंकीला समजतं तर बापूसाहेबांना सगळं काही माहीत झालं आहे. त्यानंतर आता बापूसाहेब म्हणू लागतात, अहो हो सरपंचीनबाई, तुम्हाला तर माहीत असेल की सुशीला देवींना त्यांच्या मतदारसंघामध्ये किती मान आहे, त्या सहज निवडून येतील हेच तुम्हाला नको आहे ना. त्यावेळी आता मी खालच्या पातळीला उतरलो, तुम्ही माझ्या विरोधात असं कटकारस्थान केलं. पुढे आता बापूसाहेब लगेच लाईव्हला दाखवतात की बघा तुमची सरपंचीनबाई किती नीच आहे, कारण तिने स्वतःच्या सासऱ्याला मात देण्याचा प्रयत्न केला आहे. सरपंचीनबाई जे आरोप माझ्यावर करतीये त्याचा पुरावा त्यांच्याकडे आहे का? एक सुद्धा पुरावा नाही. यांच्याच नीचपणाचा पुरावा हे आता लाईव्ह मार्फत देतायत. अहो सुशीला देवी, तुम्हाला जाणून घ्यायचं आहे ना नक्की हे काय आहे, तर यांचा हा पूर्णपणे कट आहे तुम्हाला निवडणुकीला उभं राहू न देण्याचा. अहो सरपंचीनबाई, तुम्ही हे का करताय ना मला चांगलंच माहीत आहे, कारण तुमची सत्तेची हाव तुम्हाला हे सगळं काही करायला लावतीये, तुम्हाला फक्त आमदार व्हायचं आहे ना. तेव्हा आता युवराजला असे आरोप पिंकीवर केल्यामुळे बापूसाहेबांचा प्रचंड राग आलेला असतो. तो आता रागातच आपल्या हाताच्या मुठी आवळतो. आता बापूसाहेब अजूनच पिंकी विरोधात बोलू लागतात, कारण त्यांना आता कळून घ्यायचं असतं हा युवराज आहे की नक्की सायलंट अण्णा आहे. आता पिंकी विरोधात बोलल्यामुळे युवराजला खूप राग आलेला असतो, हे बरोबर बापूसाहेबांनी पाहिलेलं असतं, म्हणूनच ते आता मनातल्या मनात म्हणतात की हा युवराजच आहे. त्यावेळी आता रागातच बापूसाहेब म्हणतात, काय हो सरपंचीनबाई, सत्तेसाठी तुम्ही स्वतःच्या नवऱ्यालाच धनी म्हणून घेत नाही आहात, आणि काय हो युवराज धोंडे पाटील, अहो तुम्हाला काही कळतं का? तुमची बायको तुम्हाला धनी म्हणत नाही, एवढे तुम्ही बायकोचे बैल झालात का? अहो तुमच्या बायको विरोधात बोलल्यानंतर तुमचं रक्त सळसळतं की नाही? युवराज आता रागातच म्हणतो, बापूसाहेब. त्यावेळी पिंकी हळूच म्हणते, धनी तुम्ही गप्प बसा, कारण त्यांना ऑलरेडी समजलंय की तुम्ही युवराजच आहात. आता घरातील ही भांडणं बाहेर जाऊ नये म्हणून छबी म्हणते, डॉल्ब्या ते लाईव्ह बंद कर. मग आता डॉल्बी लगेच बंद करतो. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात, पाहिलं का सुशीला देवी, अहो घरातले सर्वजण माझ्या मुळावर उठले आहेत. आता लगेच ती लाईव्ह स्टोरीसुद्धा बंद करायला सांगितली. मग आता पिंकी सुशीलाजवळ येत तिला म्हणते, अहो तुम्ही मला समजून घ्या जरा, कारण बापूसाहेब जे सांगतायत ना ते पूर्णपणे खोटं आहे. अहो स्वतःच्या मुलाचा त्यांनी 2 वेळा जीव घेण्याचा प्रयत्न केला. आता हे ऐकताच सुशीला सनकन पिंकीच्या 2-3 कानाखाली मार. आता माझ्या हातात असतं तर तुला धक्के मारून घराबाहेर काढलंच असतं, असं सुशीला रागातच म्हणते. आता युवराज म्हणतो की आईसाहेब अजिबात माझ्या बायकोवर हात उचलायचा नाही, नाहीतर.
मग आता सुशीला विचारते, काय रे, नाहीतर काय करणार आहेस तू? मला ठार मारणार आहेस का? मार मग. आणि तुझ्याकडून दुसरी तरी काय अपेक्षा करणार? बायकोच्या आहारी गेलाय तू पार. मग आता बापूसाहेब म्हणतात, हे पहा, अशी मारण्याची जीव घेण्याची भाषा आपल्या तोंडून कधी नसते. हे तुमच्या नवऱ्याचं कारस्थान असतं. अरे तोंड उचकटून तुला बोलायला काय जातंय? पुरावे कुठे आहेत? असं सुशीला विचारते. त्यानंतर सुशीला छबी आणि डॉल्बीला देखील म्हणते, काय आहे का तुमच्याकडे पुरावे? बापाविरोधात काही पण बोलता. त्यावेळी पिंकी म्हणते, आहेत माझ्याकडे पुरावे, मी तुम्हाला आणून दाखवेल ते, मग तुम्हाला खात्री पटेल. तेव्हा पुरावे आणा, मग मी त्याच्यावर विश्वास ठेवेन, असं आता सुशीला म्हणते. आणि बापूसाहेबांना म्हणते की चला आपण रूममध्ये जाऊयात. त्यावेळी आता छबी म्हणते, थांबाई, आहेत पुरावे माझ्याकडे. असं म्हणून छबी म्हणते, माझ्या पोटात असणारं बाळ कोणी मारलं माहिती आहे का? या माणसाने, माझ्या बापानेच मारलं. अगं तुला माहीत नसेल, परंतु औषधांचा स्कॅम यांनी केला आणि माझं बाळ पोटातच गेलं. त्यावेळी पिंकी म्हणते, छबीताई प्लीज काहीही बोलू नका आता. मग आता छबी म्हणते, पिंकी थांब, यांचं कारस्थान आता जगासमोर उघड झालंच पाहिजे. आता माझ्या बाळाचा फक्त जीव गेला नव्हता, तर अशा खूप बाळांचा जीव गेला होता. अगं वेगळी औषधं देऊन यांनी बायकांच्या पोटातल्या बाळांना मारून टाकलं होतं. यांच्या एका चुकीमुळे हे सगळं घडलंय आणि एवढ्या सर्वांचा खुनी हा माणूस आहे. त्यावेळी आता सुशीलाला सगळं काही आठवत असतं की बापूसाहेबांनी तो प्लॅन मला सांगितला होता. पण आता सुशीला स्वतःच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी तिच्याच मुलांना सांगते की हे कारस्थान या मुलीचंच होतं. असं म्हणून ती आता छबीला देखील म्हणते, बाळ गेलं ना ते फक्त तुझ्या चुकीमुळे गेलंय, तू उगीच साहेबांवर आरोप करू नकोस असले छबे. तेव्हा आता छबी रडतच म्हणते, आई तुझ्यातली पण माणुसकी हरवत चालली आहे ना. अगं या पिंकीला मारण्याचा प्रयत्न बापूसाहेबांनी केला होता हे तर तुला माहीतच आहे, कारण त्या बिचारीला त्याच्यामुळे चेहरासुद्धा गमवावा लागला, आपली ओळखसुद्धा लपवावी लागली. अगं मरणाच्या दारातून आली ती. त्यावेळी आता पिंकीने ते पुरावेसुद्धा तुला तसे दाखवले होते असं आता छबी म्हणते. त्यावेळी ते सर्व पुरावे पिंकीने खोटे समजून मागे घेतले होते असं सुशीला म्हणते. तेव्हा धनींचा जीव वाचावा यासाठी मी हे सर्व काही केल्याचं पिंकी म्हणते. त्यानंतर धनंजय आता तेथे येतो तेव्हा छबी म्हणते, हे बघ आई, तुला सर्व सत्य सांगणारा माणूस इथे आहे असं म्हणून ती धनंजयकडे जाते आणि विचारते, काय रे, तुला आपलं नातं पूर्वीसारखं हवं आहे ना? मग तू आईला खरं खरं सांग की कशाप्रकारे औषधांचा स्कॅम हा बापूसाहेबांनी केला होता पिंकीला मारण्याचा आणि युवराजलासुद्धा मारण्याचा, त्याचबरोबर ते सायलंट अण्णाचं प्रकरण सांग खरं खरं. आता धनंजय पूर्णपणे कोंडीत अडकलेला असतो. तो म्हणतो, आता जर बापूसाहेबांची साथ नाही दिली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यावेळी आता धनंजय म्हणतो, हे सगळं खोटं आहे सासूबाई. त्यावेळी आता असं म्हटल्याबरोबर छबीला खूप राग येतो. ती धनंजयची कॉलरच पकडते आणि म्हणते की काय रे, अरे स्वतःच्या हव्यासापोटी तू असं बोलतोस ना, तू तर नेहमी बापूसाहेबांनाच मिसळलेला आहेस, मला माहिती आहे ना, तू त्यांच्याच बाजूने आहे, असं म्हणून ती त्याला झिडकारून टाकते. त्यावेळी धनंजयचाही आता नाईलाज होतो. मग आता डॉल्बी देखील सांगत असतो की खरंच आई, अगं मला पॉयझन यांनी स्वतः खायला दिलं होतं, कारण मंत्रिपद मिळवण्यासाठी जर मी पॉयझन घेतलं तर यांना मंत्रिपद मिळणार होतं. त्यावेळी आता सुशिलाला खूप मोठा धक्का बसतो. मग आता डॉल्बी एक एक करून त्या आठवणी सांगत असतो, परंतु आता सुशीला एकदम शांत असते, ती कुणाबरोबर काही बोलत नाही. त्यावेळी बापूसाहेब रागातच आता तेथे पाण्याची कळशी घेऊन येतात आणि म्हणतात, हे पहा सुशीला देवी, जर तुम्ही आता माझ्यावर विश्वास ठेवला नाही ना, मग मी आता मुलांच्या आणि तुमच्या नावानेही आंघोळ करतो. आता पिंकीलाच प्रश्न पडतो काय करावं, तर सुशीला बापूसाहेबांकडे पाहत राहते, कारण ती पूर्णपणे कोंडीत अडकलेली असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये रडतच बापूसाहेब सुशीलाला म्हणतात, आहे की नाही माझ्यावर विश्वास? मग आता सुशीला म्हणते हो. दुसरीकडे पिंकी आता युवराजला सांगते, काहीही झालं तरी आपल्याला बापूसाहेबांविरोधात पुरावे गोळा करायला हवेत. त्यानंतर ती देवासमोर जाते तर देव आता तिला कौल देतो, तेव्हा पिंकी खुश होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.